रात्रभर कानात शिरस्वनी लेखणी कागद हातात मिळालं सुख मला लिहिण्याच्या कामात रमत गेलो कलेच्या ओघात श्वास दिला कल्पनेला शब्दांच्या स्वरूपात दिसत गेलं तसंच रचत गेलो कागदांवर प्रेम दया समाधान आनंदाची छाप जगण्यात दुनिया बदलू शकत नाही मी लेखणीच्या समर्पण आज हजार उद्या लाखो प्रेरित करीन अजरामर अभिक्रिया देणं हा माझा हक्कच आहे धर्म जात प्रतिष्ठेचा ज्वालामुखी तडफडतोय माणूस शांत राहतो नेहमी कारण संयम माझा भक्कम आहे चांगल्याशी चांगला आणि वाईटाशी वाईट आहे मी सुखाच्या शाश्वत थोडा थोडा आज मी घाईत आहे मी कॉन्फ्लेक्स न खाता लिहितो सगळ्या कॉम्प्लेक्स आणि इंटेन्स आज Rhyme न करता सूथिंग सेन्सफुल इम्पॅक्ट सोडतोय आज सांगतो एक कथा साक्ष जगत नाही भूतकाळात जो धावतो लक्ष्याचा मागे एकटा तोच रचतो इतिहास ऐतिहासिक दावे देण्यापेक्षा इतिहास घडवायचा आपापसात भांडण्यामध्ये लढण्यामध्ये काय फायदा माझा भारत महान पण कीड भरली लोकात आज हिंसा अत्याचार त्रिवार जाळ प्रसार माणूस माणसाचा शत्रू बनत चालला आज आता तरी जागे व्हा जागृत बना सुसंस्कृत विचारधारा लोकहित प्रगतीसाठी वाटचाल करा मेंदू आणि जिभेचा समन्वय साधा चुकीच्या गोष्टींचा विरोध करायला शिका अन्यायाविरोध सडेतोड लढा आणि बदलाव घडवा AAKROSH कलात्मकतेचा साज मी हिपहॉपच्या ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय मी माझं का मी हरून जाईन आज कलेच्या समुद्रात गाणी माझी वाचेल अमर राहीन लोकांच्या स्मरणात लिहिता लिहिता संपेल शाई लागेल तस्वीरेला हाल शेक्सपियर सारखी लेगेसी सोडून जाईन पडद्या आड.